तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम
ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली.
बाबा
राम राम मंडळी.
राम राम मंडळी.
राम राम.
भाऊ, काय चालू आहे भाऊ इथे?
हो, काय नाही, भजनाचा कार्यक्रम चालू आहे.
भजनाचा कार्यक्रम आहे.
अरे भोजन नाही, भजन भजन, देव देवाचं नाम इस्मी इस
हा, भजन का कसं आहे?
हीच मरण.
इस स्मरण.
कसं आहे, मी डोळ्यानं बी आंधळा आहे.
हा,
हो, हाता पायानं पांगळा आहे भाऊ मी.
पांगडा आहे, फुकटा फुकटा आहे तू, फुकटा आहे, बरोबर आहे.
हो, आणि हा दोन्ही डोळ्यानं फुकटाय आणि कानाने बी ऐकत नाही रे दा.
ऐकू
हो,
हा, मग इकडे कस काय आला बाबा?
हे कसं आहे, मला आवाज आला भजनाचा.
आवाज
आपल्याला भजनाचा लय नाद आहे भाऊ.
हाव का?
आणि आवाज जसा आला तसा आपण चालतो.
हा, आवाज आवाज ना
आवाज आवाजानं
कारण बाबा तुला दिसत तर नाही, पण गावाला मग कस काय आला तू बरोबर?
सोपं आहे भाऊ. गाव आलं म्हणजे एकदम सोपं.
कसं
गाव आलं,
आलं?
गावात जर गेले ना तुम्ही, गावाची सुरुवात कशी होते?
बरोबर. कसे होते?
ग्रामपंचायत आपलं स्वागत स्वागत करत आहे.
ग्रामपंचायत आपले हार्दिक स्वागत करीत आहे.
बरोबर.
ग्रामपंचायत आपले हार्दिक स्वागत करीत आहे.
हार्दिक स्वागत करीत आहे. मग
सगळ्या गुलाबाच्या फुलं राहता भाऊ.
गुलाबाचे फुलं
इकून बी गुलाबाचे फुलं, तिकून बी गुलाबाचे फुलं, मधूनच वाट,
तिकून गुलाब मधूनच.
मधून मधून चालायचं.
आणि एखादी झाड जर वाट्याच मध्ये गेला असलं तर
नाही नाही नाही, फटफट्या फुटफट्या सुरा करून टाकते रे.
पटपटी झाले का?
हा, बेकार परिस्थिती रे बाप.
असं आहे का? मग मध्ये पावटी पावटी धरून चालायचं मग.
पावटी पावटी धरायची.
बरोबर.
हो, कसं आहे आता, कसं सांगा तुम्हाला आता भाऊ, परिस्थिती वाईट आहे, लय बेकार परिस्थिती आहे.
हा, कसं वाईट म्हणजे बेकार झाली.
इकडून बी इकडून बी.
हा, दोन्हीकडून
अरे लाजा वाटल्या पाहिजे थोड्याशा.
कशा?
जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे. ज्याची बायको रोडा लागायला जाते तिला तरी लाज वाटली पाहिजे.
बरोबर आहे.
हा, बिचारी उठ बैस उठ बैस करून सर पोट दुखायला लागून जात अशी तिच्यावर.
हो हो हो, खरंय ते, खरंय खरंय.
हा,
प्रत्येक गावाची परिस्थिती बाबा.
आली का गाडी
कुठले
गेली की गाडी, आली का गाडी आहे का?
बसले,
पोट खराब व्हायचं काम भाऊ.
खरंय खरंय.
असा गंदा वास येतो, मधून मधूनच चालणं पडतं रे बा.
बरोबर बरोबर.
आणि थोडस पुढे गेलं
हा,
आणि जर का कुत्रे भुक्याले लागले म्हणजे समजून जायचं
लागले. काय समजायचं?
गावात घुसलो आपण आता.
आवाज घुसले, बरोबर घुसले.
गावात घुसलो आणि ती ठिकाण आवाज आला
कशाचा?
ढिंकी नंग चिंकी नंग ढिंकी नंग.
म्हणजे असं काय आला आहे
असा आवाज आला म्हणजे पानटपरी, म्हणजे आपण गावात
घुसले.
तसं मी येतो भाऊ.
वा वा वा. बर बाबा, तू कुठल्या गावाचा आहे?
हा मी का प्रति पंढरपूर पिंपळगाव हरेश्वरचा आहे भाऊ मी.
हा, अरे वा, तीर्थक्षेत्रावरून आला बाबा मग तू तर.
हो हो, मी पंढरीची वारीला चाललो भाऊ पायी पायी.
आणि आता कुठे निघाला? पाय पाय वारी करू राहिला का?
हो हो, दर मजल दर मजल.
मजल दर मजल. अरे वा,
काय करावं आवल्यात बोगशी एकटाच, मग काय करा आता.
एकटाच? म्हातारी बितारी
म्हातारी म्हातारी दुसऱ्या पोऱ्या ते बापा.
पोर बी आहे तरी भीक मागणी पडते.
हा तीन तीन आहे. अरे ना विलाज आहे भाऊ, आवल्यात बोगस निघाली, काय करणार आहे माणूस.
अरे असं आहे का?
हा एक डॉक्टरला, एक वकीलला, एक मास्तरले भाऊ.
अरे बापरे, वकीलला? अरे बापरे, चांगल्या नोकरीला मग तो पोर ते.
अरे बापा इस्टेट विकली रे त्यांच्यासाठी, इस्टेट विकली.
हा
शेवटी भीक मागत फिरलो, लकवा झाला, कान बहिरे झाले.
हा, अरे रे रे, हा,
जवा चांगला होतो तेव्हा काहीच नाही केलं रे बापा.
म्हातारीला बी घेऊन येता, म्हातारीला बी आणता.
हा अरे काय म्हातारी लानी, म्हातारी लाण्याकडे बापा, मी मोठ्याकडे.
हो का? आणि तू? अरे बापरे, वाटण्या केल्या, वाटण्या माय बापाच्या वाटण्या केल्या पोरांना.
आमच्या लय ना वाटणी पत्र वय भाऊ, बेकार परिस्थिती रे, वाटणी झाली रे दादा, बेकार परिस्थिती आहे. पुन्हा काय कमावलं मायासाठी,
हो खरंय.
पुन्हा काय कमावलं सांगता ते भाऊ, बेकार काम आहे.
मग म्हातारे म्हातारीची म्हातारा म्हातारीची भेट होते का नाही?
अरे काय भेटवते म्हातारीले माहिती आहे, म्हातारीले कढी लय आवडते कढी.
हा, कडी. हा हा,
एकदा काय झालं भाऊ, लाणीच्या घरी करेल होती कढी, जिरं मिरं असं टाकले ना, अशी आठ कढी बनायला होती.
काय आलं? कडी. आणि मग?
आणि म्हातारीला आली नाही आठवण.
हा
म्हातारी खिडकीतून पाही, मी इकडून पाहू, आणि कशाला विचारू, टुकुर टुकुर देखते हो क्या, टुकुर टुकुर देखते हो क्या, चेहरा तेरा मुझे देखते हो क्या,
हा हा, बर. हा,
असं काम आहे भाऊ.
एकामेकाकडे टुकूर टुकूर पारा पडता बाबा.
हा म्हातारी तिकडून मी इकडून, अशी परिस्थिती भाऊ.
अरे हा अरे रे रे अरे
आवल्यात पैदा करा, चांगली पैदा करा, नाही तर एवढी स्टेट वाया गेली रे मायाली.
घाबरू नका.
लय जमीन होती माझ्याकडे, लय जमीन होती, माझ्याकडूनच मोजायला नाही किती होती,
हा हा गेली.
गेली रे भाऊ. जिटलो नजर पुरीन ते आली इठून मला तर दिसत नाही तिथपर्यंत.
ते हा नाही का
आपली कोणाची नाही होती रे बाप्पा, आपली नाही होती ती,
नाही का नाही का दुसऱ्याची होती आणि त्याच्या पुढची.
त्याच्या पुढची बी लोकांची होती,
अरे बापरे,
त्याच्या पुढची तर आपली नाहीच होती.
आणि तुझ्याकडे होतं काय मग?
हा माझ्याकडं जमीन होती,
हा? हा? अरे बापरे, दीड लोक दिसते, दीड लोक लोकांची आणि त्याच्या पुढची लोकांची.
आपली लय होती, पुढची लोकांची, इकडची बी आपली नाही, तिकडची बी आपली नाही, आपल्याकडे लय होत.
हा. चांगला करोडपती होता मग. हो का?
हा हो हो बापा, देवाचं, अरे देवाचं नामस्मरण करण्यासाठी आलो बापा मी.
मग आता पंढरपूर निघला का तू? बरं, काही येतं का तुला देवा मिळाचं? हा अरे म्हणा मग आम्हाला बी म्हणणारे लागतात.
आपल्याला लय देवाचं बरं. मी कोणतं म्हणू?
म्हणणार एखादी.
आंधळ्या पांगळ्याचं म्हणू का?
अरे तर लय भारी.
आ.